जे जे हॉस्पिटलचे असोसिएट प्रोफेसर डॉ.शिवराज मारोतीराव इंगोले यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
महोत्सव सोहळा व इंगोले हॉस्पिटलच्या एकावन्नव्या वर्धापना दिनानिमित्त रुग्ण कृतज्ञता सोहळा आयोजित केला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अ, अध्यक्ष माझे परममित्र आमदार डॉक्टर तुषार राठोड, अ, प्रमुख अतिथी अ, पाटील मॅडम, अ, गुरुवर्य नरसिंह महाराज, अ, गुरुवर्य अ, विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, अ, अ, आमचे आजोबा अ, यशवंतराव महाराज, अ, मुखेडकर sir, अ, वाडेकर सर, वाडेकर मॅडम, अ, मान्यकर सर, कोटगिरे मामा, अ, अ, पुंडे सर, अ, बेटमोगरेकर साहेब, अ, स- अ, साबणे साहेब, कौरवार साहेब, पत्तेवार साहेब, अ, देबडवार साहेब, गंगू अण्णा, सीताराम मामा, स्वामी मामा आणि इतर मान्यवर. मी अ, त्यांचे नाव घेणं अ, वेळेअभावी टाळतो. आज अ, आणि माझ्या अ, इथे आलेल्या सगळ्या पाहुण्यांनो, आपण इथे प- सर्वप्रथम इथे आलात याबद्दल मी इंगोले परिवार परिवारातर्फे तुमचे आभार मानतो. आमच्या अ, वडिलांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस साजरा करताना मला अत्यंत आनंद होत आहे. त्याच्या सन्मानार्थ मी त्यांचा मुलगा म्हणून दोन शब्द बोलू इच्छितो. सन्मान्य बाबा, कुटुंबातील सदस्य, अ, सन्माननीय पाहुणे, अ, व्यासपीठावरील अ, वरिष्ठगण आणि प्रिय मित्रांनो, आज आमच्या कुटुंबासाठी अत्यंत खास दिवस आहे. आमच्या व- अ, वडिलांचा आम्ही आज पंच्याहत्तरवा वाढवी वाढदिवस आम्ही साजरा करतो. स नॉर्मली सगळ्यांच्या घरामध्ये आई सगळ्यांना प्रिय असते. आपण म्हणतो, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, आई अ, म्हणजे आई म्हणजे आपण काय म्हणतो की तो स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. वडील काम करत असतात, वडील थोडे दुर्लक्षित असतात, पण मा- आई हे आई आई हे घराचे मांगल्यत्व आहे, तर वडील हे आपल्या घराचे अस्तित्व आहे. वडील, पिताश्री किंवा बाप, बाप म्हणजे काय? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधी रागवला तरी त्याची माया अमाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे. बाप म्हणजे संकटातून मात करणारी होडी आहे. तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. जगणं आपोआपच आहे. स- आयुष्याच्या समुद्रात दिशा दाखवणारा दीपस्तंभ आहे, तो म्हणजे बाप आहे.
आपण जेव्हा यशस्वी यशस्वी पुरुषाची किंवा यशाची व्याख्या करतो, काही जणांच्या मते खूप पैसा मिळवला म्हणजे तो माणूस यशस्वी, काही जणांच्या मते खूप मान सन्मान प्रसिद्धी मिळवली म्हणजे तो यशस्वी, काही जणांच्या मते खूप आरोग्य कमवले, खूप दिवस जगले म्हणजे तो यशस्वी. माझ्या मते त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपण आपल्या नातेसंबंधामध्ये किती यशस्वी आहोत ते म्हणजे खरे यश. आणि त्या बाबतीमध्ये बाबा सर्व गुणांनी यशस्वी आहेत. आमच्या आमच्या बाबा खूप प्रेम आहे. एका छोट्याशा गावात जन्म घेऊन खडतर परिस्थितीत गरिबीमध्ये गरिबीला मात करून त्यावेळेस डॉक्टर झाले, आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केले, आई वडिलांवर त्यांचे खूप आणि लास्टपर्यंत त्यांची सेवा केली. मला एक प्रसंग आठवतो, बाबा जेव्हा शिकायला होते तेव्हा आमचे मोठे बाबा म्हणजे आजोबा, त्यांनी त्यांना दीडशे रुपये दिले होते पुस्तकं घेण्यासाठी. बाबांनी दीडशे रुपयाचे नवीन पुस्तकं न घेता पंच्याहत्तर रुपयाचे सेकंड हँड पुस्तके घेतले आणि पंच्याहत्तर रुपये जे वाचलेले होते त्यासाठी बाबाला एक छत्री आणि एक टॉर्च म्हणजे बॅटरी त्यावेळेस त्यांनी घेऊन दिली होती. का तर सकाळी त्यांना चार वाजता उठून बाहेर जायचे, त्यावेळेस साप वगैरे काही चावायला नाही पाहिजे म्हणून त्यांनी वडिलांवर त्यांची प्रेम करायची भावना होती. बाबांनी त्यांच्या भावांना शिकवले, त्यांना लहानाचे मोठे केले, त्यांना शिक्षणाप्रती हवी हवी ती मदत केली, त्या जितकं होईल तितकं त्यांना त्यांना आयुष्यामध्ये सेटलमेंट होण्यासाठी मदत केली. आता पण मी जेव्हा माझ्या शाळेमध्ये होतो तर की अर्ध्या लोकांना कन्फ्युजन व्हायचं की माझे काका माझे काका आहेत की ते माझे सख्खे भाऊ आहेत. बाबा लहान असताना बाबाचे लग्न झाले. आई लहान असतानाच आईचे आई वडील वारले होते. आई बालविवाह करून आमच्या घरी आली. नॉर्मली सगळ्याच्या घरामध्ये वडील खंबीर असतात, आई हळवी असते. आमच्या बाबतीमध्ये वडील खूप हळवे आहेत आणि आई खूप खंबीर आहे. बाबाच्या प्रत्येक कठीण प्रसंगात आईने बाबाला साथ दिली. एकत्रित एकंदरीत बाबाचे एकत्रित कुटुंब आईने सांभाळले. बाबा बाबाची आणि आईची अशी जोडी कायम राहावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आम्हा भावंडावर वडिलांनी खूप प्रेम केले. आम्हाला जे शिक्षणा शिक्षणामध्ये हव्या त्या सगळ्या सोयी पुरवल्या. आम्ही आज अजून मोठे झालो तरी ते आम्हाला लहान मुलासारखे आता पण आमची काळजी घेतात. बाबा बाबाच्या बाबतीमध्ये आम आमच्या आमच्यासाठी शिस्तबद्ध धाक होता. त्यांनी आमचे कधी फाजील लाड केले नाही, पण जेव्हा कधी हवे असेल, योग्य असेल, हवे ते दिले, किंबहुना आमच्या स्वप्नाच्या पलीकडे दिले. त्यांनी आम्हाला.
त्या वडीलधाऱ्यांचा त्यांनी आदर करायला शिकवला. माणसाने माणसाला कसं वागायचं ते आम्हाला शिकवलं. मित्र मित्र म्हणून तर त्यांची तुम्हाला चांगली प्रसिद्धी आहे. He is a he is a kind man, he is a honest man, he is a trustworthy man, so he is a real gentleman. बाबांनी सगळ्यांना भरभरून दिले. एक आज बाबा एक चांगला चांगला मुलगा म्हणून, चांगले पती म्हणून, चांगला भाऊ म्हणून, चांगला कुटुंब प्रमुख म्हणून, चांगला मित्र म्हणून आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे एक चांगला माणूस म्हणून यशस्वी आहे. बाबा आम्ही लहान असताना खूप बिझी असत. दररोज सकाळी ते सहा वाजता शेतावरून जाऊन आल्यानंतर ते न चुकता घरी आल्यानंतर माझ्या मला एक विज्ञानाचा चॅप्टर शिकून दाखवायचे मला. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये न चुकता ते आम्हाला सा साने गुरुजी श्यामच्या आईचा एक चॅप्टर आम्हाला वाचून दाखवायचे. आम्ही लहानपणी कधी मंदिरामध्ये जायचो त्यावेळेस बाबा काय करायचे, एक रुपयाचे आम्हाला चिल्लर दहा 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 पैसे त्यावेळेस असायचे, दहा दहा पैशाचे दहा कॉईन द्यायचे. ते देवाला टाकण्यासाठी नाही तर ते बाहेर जे भिकारी बसलेले असायचे त्याला दे म्हणून द्यायचे. म्हणजे त्यांनी आम्हाला देवाला श्रद्धा करायला शिकवली, पण अंधश्रद्धा नको. मी एकदा लहानपणी बाबासोबत बाबासोबत बाबाच्या ओपडीमध्ये बसलो होतो. दिवसाच्या शेवटी बाबांना मी बघितलं, बाबांनी जेव्हा सगळे पैसे एका खिशामध्ये टाकल्यानंतर मी बाबाला म्हणलो, बाबा तुम्हाला काही कळत नाही. बाबा म्हणले काय झालं आश्चर्याने. मी म्हणलं की तुम्ही चार पाच पेशंटचे पैसेच घेत पैसेच घेतले नाही तुम्ही. बाबा म्हणले जे आपल्याकडे येते ते बघ, जे गेलं ते बघू नको. अशा प्रकारे त्यांनी मला पॉझिटिव्ह थिंकिंगची आदत सवय लावून दिली. मी दहावीला मुखेडला होतो त्यावेळेस आमच्या त्यावेळेस मुखेडमध्ये खूप कॉपी सर्रास चालायची. मा माझे सेंटर शाहीर अण्णाभाऊ साठे आलं होतं. त्यावेळेस बाबाचे मित्र तोटरे सर प्राध्यापक होते. त्यांनी बाबा बाबांनी तोटरे सरांना सांगून मला एक वेगळा एक डेस्क दिला होता. त्याजोगे मला कॉपी करताना लोकांनी कॉपी करताना त्रास व्हायला नाही पाहिजे म्हणून. मी पहिल्या दिवशी जेव्हा इंग्लिशचा पेपर होता तेव्हा सगळेजण कॉपी करताना माझा आत्मविश्वास डळमळला. मी घरी आल्यानंतर रडत आलो. बाबाला सांगितलं आता तुम्हाला काही कळत नाही, सगळे लोक कॉपी करून पुढे जातात, आता माझं कसं होईल. त्यावेळेस बाबांनी ठामपणे मला सांगितलं, तू मेहनत करून नापास जरी झालास तरी मला आनंद आहे. असं करून तरी माझा कॉन्फिडन्स वाढला. मी लातूरला लातूरला बारावीला असताना बाबा काय करायचे, ला मुखेडून लातूरला तीन तास बसमध्ये ट्रॅव्हल करून न चुकता प्रत्येक रविवारी यायचे.
मला वाटायचं की पण माझ्याकडे फक्त पंधरा मिनिटं थांबायचे. मला वाटायचं की पंधरा मिनिटासाठी बाबा तीन तास जातात येतात आणि तीन तास जातात, म्हणजे बाबा किती कष्ट घेतात, मला म्हणजे वेळ वाया घालवतात. बाकी मी बाकीचे पालक बघायचे तर पालक बाकीचे पालक सकाळी यायचे, पालकासोबत मुलासोबत जेवण करायचे, कधी निर्मळ म्हणून पिक्चरला जायचे. मला त्यावेळेस त्यांचा खूप तेव्हा खूप हेवा वाटायचा, म्हणजे बाबा फक्त माझ्यासोबत पंधरा मिनिटं थांबायचे. आमच्या बाबाचे जीवन जर चार वेळी सांगायचं म्हणलं तर जे मिळालं ते आपलं, जे हरवलं ते नियतीचं. उरले सुरले मिळून तारे आकाश आपलं सजवायचं, कधी न दमता कधी न थकता पुढे पुढे चालत जायचं. आता मी आमच्या इंगोले कुटुंबातील सगळ्यांच्या भावना एक वाचून दाखवतो. बाबा, तुमच्या आयुष्यातील महत्वाच्या टप्प्यावर तुम्ही केलेल्या कष्टाची, प्रेमाची, मार्गदर्शनाची आठवण येते. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षण आम्हाला शिकवणार आहे. तुमचा आदर्श, तुमची शिस्त, तुमचे मार्गदर्शन हे आमच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. तुमचे जीवन म्हणजे संघर्ष, परिश्रम आणि यशाचा एक सुंदर प्रवास आहे. लहानपणी दिलेल्या शिकवणीमुळेच आम्ही इथे उभे आहोत. आमच्या आपल्या प्रेमाने आणि कठोर परिश्रमाने आमचं संगोपन केलं, आमचा हात धरून आम्हाला चालायला शिकवलं आणि आयुष्याच्या वाटेवर योग्य मार्ग दाखवला. तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला नेहमी प्रेरित करतील. तुमच्यामध्ये असलेली कर्तव्य दक्षता, निष्ठा आणि प्रामाणिकपणा हे गुण आम्हाला शिकण्यासारखे आहेत. तुमचं जीवन आमच्यासाठी आणि इंगोले कुटुंबासाठी एक आदर्श आहे. कुटुंबासाठी तुम्ही कधी जबाबदाऱ्या टाळल्या नाहीत आणि कधी आपल्या कर्तव्यापासून दूर गेलो नाहीत. तुम्ही आदर्श नेहमीच आमच्यासाठी आदर्श पिता, आदर्श दाता आणि आदर्श डॉक्टर राहिला. तुमच्या पुढील जीवनात आनंद, आरोग्य आणि समृद्धी लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुमच्या आशीर्वादाने आम्ही नेहमीच प्रगती करत राहू आणि आपल्याला गर्व वाटावा असे कार्य करू. आम्हाला तुमचा आदर, प्रेम शब्दात व्यक्त करता येणार नाही. तुमच्यासोबत झालेला प्रत्येक क्षण अमूल्य आहे. तुमचे स्मित हास्य, प्रेमळ शब्द, तुमचा चरणी प्रार्थना आणि सगळ्यांनी तुम्हीकडे आपला वेळ काढून इकडे आलात त्याबद्दल व्यासपीठावरील सगळे मान्यवर, आमचे सगळे पाहुणे, बाबाचे सगळे मित्र, माझे मित्र सगळे आले त्याबद्दल सगळ्यांचे मी सगळ्यांचे मी आभारी आहे आणि ऋणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.